नमस्कार ताई, खूप सुंदर अशा वुलन फर mat रांगोळीचं कलेक्शन तुमच्याकडे आहे आणि तुम्ही स्वतः हे प्रोडक्शन सुरू केलंय, त्याच्याबद्दल सांगा.
नमस्कार. अ, नमस्कार, माझं नाव स्वप्ना गणेश चौधरी. अ, मी खोपोलीला राहते आणि खोपोलीमधून मी हे सगळं अ, ही कन्सेप्ट आहे की रांगोळी काढायला वेळ नसतो सध्या, तर मग एक अ, रांगोळी एक पाच मिनिटात आपण ठेवून बाकीचा वेळ आपण आवरण्यात वापरू शकतो. याच्यासाठी मी सीझन वाईज रांगोळी, म्हणजे जसं पाडवा आहे तर पाडव्यासाठी आता ही सुंदर अशी गुढी तयार केलेली आहे. तर ही तुम्ही गुढी ठेवू शकता किंवा अशी चिटकवू शकता. आता लगेचच इन्स्टंट पाडवा येतोय, त्याच्यासाठी ही आहे. हे छोटे असे वन बाय वन चे छोट्या रांगोळ्या आहेत. त्याच्यानंतर असे गणपती आहे. तुम्ही गिफ्ट हॅम्पर साठी पण हे देऊ शकता. असे छोटे लोटस आहेत, म्हणजे कमळ आहेत. हे साईज वाईज सगळं बनतं आणि याच्या ऑर्डर मी बल्क वाईज पण घेते. हळदी कुंकाला, लग्न समारंभात, मुंजीसाठी हे तुम्ही वाण म्हणून देऊ शकता कोणालाही. हे गिफ्टिंग आयटम साठी हे खूप आणि खूप पर्याय आहेत. अगदी पन्नास रुपयापासून छोट्या छोट्या वस्तू माझ्याकडे अवेलेबल आहेत. हे अशा पन्नास पन्नास रुपयाला सुद्धा मी किट बनवून देते. असे स्वस्तिक आहेत, ओम आहेत, हे अशी लक्ष्मीची पावलं आहेत. म्हणजे आपण रांगोळीमध्ये जे जे शुभचिन्ह वापरतो ती सगळी शुभचिन्ह मी या फर वुलन मध्ये केले. बॅक साईडला ह्याच्या रेक्झिन आहे. हे रेक्झिन असं फोल्ड वगैरे पण होतं, म्हणजे तुम्ही हे वॉशेबल आहे आणि तुम्ही किती पण छोटी घडी याची घालू शकता, काही प्रॉब्लेम होत नाही. त्याच्यानंतर आपल्याकडे हे असे सुंदर छोटे छोटे वेगवेगळे पॅचेस बनवलेले आहेत. ते तुम्ही बऱ्याच ठिकाणी यूज करू शकता, डायनिंग टेबलवर ठेवू शकता किंवा बऱ्याच ठिकाणी. हे असं ताटाभोवतीचं आहे, ह्याच्यामध्ये ताट ठेवू शकता, पूजेसाठी वगैरे यूज करू शकता. एखादं केळवण असेल तर सुशोभीकरणासाठी या सगळ्या वस्तू आहेत. ही अशी चौरंगाच्या बाजूची पट्टी आहे. माझ्याकडे एक पाचशे ते सहाशे डिझाईन्स अवेलेबल असतात. ही चौरंग पट्टी आहे, याच्यामध्ये पण पन्नास एक डिझाईन्स माझ्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर ही दोन बाय दोन साईजची ही रांगोळी आहे, ही रांगोळी आहे. सगळ्याचे रेट्स वेगवेगळे आहेत, कारण की जसं डिझाईन त्याच्यानुसार रेट्स, जशी साईज. अगदी पाच बाय पाचच्या सुद्धा माझ्याकडे रांगोळ्या आहेत. हे अशा सुंदर सुंदर उंबरठा पट्ट्या माझ्याकडे आहेत. तुम्ही या उंबरठा पट्ट्या किंवा वॉलपीस म्हणूनही यूज करू शकता. मल्टीपर्पज यूज आहे, प्रत्येक तोरण म्हणून सुद्धा यूज करू शकता. ही सुद्धा उंबरठा पट्टी आहे सुंदर अशी. ही अशी याचं तोरण म्हणून पण तुम्ही यूज करू शकता. हे सुंदर असं झेंडूच्या पानं आणि फुलांचं असं हे असं इथे जर कोण बोललं मला तोरण द्या मॅडम, तर इथे मी लुक्स करून देते. मग तुम्ही हे हँगिंग पण करू शकता किंवा दाराभोवती रांगोळी म्हणून सुद्धा टाकू शकता. म्हणजे मल्टीपर्पज यूज आहे या सगळ्याचा. तुम्ही एक एक कटिंग केलेला सुद्धा मला ऑर्डर देऊ शकता. म्हणजे कस्टमराइज ऑर्डर सुद्धा घेतल्या जातात या सगळ्याच्या. हे welcome आहे. खूप कलेक्शन आहे.
की तुम्ही जर जमलं तर खोपोलीला व्हिजिट करा. माझं बँक ऑफ महाराष्ट्राच्या समोर शॉप आहे स्वप्ना क्रीमी वर्ल्ड म्हणून, तिथे हे सगळं प्रोडक्शन बनतं. हे टोटली handmade आहे, एकही मशीनचा वापर न करता बनवलेला आहे. आणि स्वतः मी माझं शॉप असल्यामुळे मी तिथे स्वतः एक सकाळी दहाला शॉप ओपन होतं ते रात्री साडेनऊ पर्यंत मी स्वतः असते. माझा व्हॉट्सअप नंबर आणि दुसरा नंबर मी दिलेला आहे, तर मग तुम्ही व्हिजिट करा. फेसबुक वरती सुद्धा मला तुम्ही स्वप्ना चौधरी म्हणून नाव टाकलं तर मी दिसेल, इन्स्टावरती पण स्वप्ना चौधरी नाव टाकलं तर माझं दिसेल, आणि युट्यूब वरती जयूर आणि क्रिएशन म्हणून आपलं चॅनल पण आहे, त्याच्यावरती सुद्धा हे मी जे जे नवीन काही बनवते त्याचे व्हिडिओ पोस्ट करत असते आणि त्याच्या थ्रू मला ऑर्डर मिळत असतात ऑल ओव्हर महाराष्ट्र, त्याच्यानंतर बाहेरही आपल्या ऑर्डर सगळ्या जात असतात. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि रांगोळ्या खरेदी करा आणि छान छान हे करा.
ताई, अ, खूपच सुंदर कलेक्शन आहे. ही कल्पना कशी सुचली तुम्हाला? कारण या प्रकारचे रांगोळी अ, कधी बघितली नाही.
ऍक्च्युली मी स्वतः आर्टिस्ट आहे, मी रांगोळ्या काढायची, म्हणजे पनवेलला लग्नाच्या आधी मी संस्कार भारतीच्या खूप रांगोळ्या काढलेल्या आहेत. त्याच्यानंतर माझं फॅशन डिझायनिंग झालेलं आहे, म्हणजे अगदी बाळंतपणाच्या आधी सुद्धा आमचं एक साईबाबांचं मंदिर आहे, तर त्या मंदिरात पण अगदी पाच पाच फूट दहा दहा फुटाच्या रांगोळ्या, त्या वेळेला माझ्या कमरेला त्रास व्हायचा आणि तो त्रास वाचवावा ह्याच्यासाठी मी माझ्यासाठी आधी हे सगळं तयार केलं की एकदा केली का प्रत्येक सणाला आपण ही टाकू शकतो. ही कन्सेप्ट चालू केली की एक रांगोळी काढायला जर एक तास लागतो आणि समजा तिथून जर एखादा मुलगा किंवा कोणी पुसली तर आपली जी केलेली मेहनत आहे ती पाच मिनिटात वाया जाते. ती मेहनत वाया न जावी ह्याच्यासाठी या अशा प्रकारच्या रांगोळ्या बनल्या जातात आणि मग त्या तुम्ही धुवू शकता. आणि अगदी वॉश केल्याचे व्हिडिओ सुद्धा मी युट्यूबला टाकले, त्याचा कलर वगैरे काही पेंट होत नाही, याची क्वालिटी चांगली वापरलेली ह्याच्यासाठी. आणि याच्या मागे रेक्झिन वापरलेलं आहे, प्लास्टिक किंवा जे लोक प्लास्टिक वरती करतायत किंवा कॅनव्हास वरती करतायत, कपड्यावरती करतायत, तर ते न करता आपण प्रोडक्शन हाय क्वालिटीचं वापरलेलं आहे, म्हणून याचे रेट्सही तेवढे आहेत. युट्यूबवर म्हणजे फेसबुकवर तुम्ही चेक करू शकता हे सगळं, फ्लिपकार्ट अमेझॉन वरती पण मिळतायत, पण तुम्ही ह्या रांगोळ्या घेताना याची क्वालिटी चेक करा. ठीक आहे, thank you.
आणि किती वर्ष झाली तुम्हाला, म्हणजे किती काळ झालाय business?
ऍक्च्युली मी स्वतः business करते केक आर्टिस्ट म्हणून. मी आम्ही सारे खवय्याला वगैरे दोन हजार अठराला जाऊन आलेली आहे. माझं केक शॉप आहे खोपोलीमध्ये, हॉटेल प्लस केक शॉप. आणि त्याच्यानंतर हे या कलेची आवड असल्यामुळे हे सगळं मी करत आहे. आणि एक बारा वर्ष झाली मी business करते आणि वयाच्या दहावी पासून म्हणजे माझ्या आईनी एक ताईकडे मला पाठवलेलं ऍज अ शॉप सांभाळण्यासाठी, तर दहावी पासून ते आज एवढ्या वर्षापर्यंत म्हणजे एक सतरा एक वर्ष झाली मी या फील्डमध्ये सगळ्यात काम करते बिझनेसच्या.
business.
येस.
ओके. आणि अ, आपल्याकडे आता पन्नास रुपयापासून तुम्ही सांगितलं किती अ, पर्यंत आहे ते प्रोडक्ट?
येस, पन्नास पासून ते अगदी पाच बाय पाच म्हणजे पाच फुटाच्या मोठ्या मोठ्या रांगोळ्या म्हणजे तीन हजार, साडेतीन हजार, म्हणजे जसं क्वालिटी जसं मटेरियल आहे त्याच्यानुसार आपल्याकडे माल आहे. जसं हे कलश आहे, खूप डिझाईन्स आहेत, खूप व्हरायटी आहेत. तुम्ही एखादा मला सजेस्ट केलं की ताई आम्हाला असं करून द्या तरीही मी करून देते. कस्टमराइज ऑर्डर सगळ्या प्रकारच्या घेतल्या जातात. कलर कॉम्बिनेशन तुम्ही सजेस्ट करा, मी काही फोटोज पाठवते, ते तुम्ही मला रिटर्न फोटो पाठवता म्हणजे मग आपण त्याच्यानुसार ऑर्डर्स देतो.
आणि किती वेळ लागतो साधारण एक छोटा प्रोडक्ट?
आता समजा ही छोटी बनवायची तर एक तास लागतो. हे सगळं टोटल handmade असल्यामुळे ह्याचं प्रोसेस वेळ लागतो. ही आधी आखावी लागते, मग हे स्टिच केलं जातं, म्हणजे प्रत्येक धागा चिटकवलेला आहे. त्याच्यानंतर मग याला फिनिशिंग केलं जातं, ह्याला कटिंग केलं जातं, ह्याच्यामध्ये खूप वेळ जातो. त्याच्यामुळे हे कॉस्टली सुद्धा आहे आणि ह्या गोष्टी एक्सपेन्सिव्ह आहेत आणि युजेबल आहेत. मल्टीपर्पज यूज करू शकता याचा. तुम्ही जसं हे आता हे चिटकवू शकता डबल टेपनी, अशा प्रकारे वॉलला डबल टेप मी लावलेले आहेत म्हणून हे चिटकतंय. तुम्ही जर तुमच्या घरी लावायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे लावू सुद्धा शकता. इव्हन rangoli म्हणून पण यूज करू शकता.
खूप छान.
Thank you, thank you ताई, thank you.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.